नमस्कार मित्रांनो, बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा आणि खंडणीचा आरोप असलेला वाल्मिक कराड याला तुरुंगात मारहाण झाल्याची बातमी समोर आली. वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले हे दोघे सध्या बीडच्या कारागृहात कैद आहेत. तसेच संतोष देशमुख हत्याकांडातील इतर आरोपीही त्याच तुरुंगात आहेत. तर बाजूच्या दुसऱ्या बॅरेकमध्ये अक्षय आठवले नावाचा आरोपी असून तोही मकोका कायद्याअंतर्गत शिक्षा भोगत आहे. तर mahadev gitte हा परळीतील आणखी एक आरोपी आहे. ते दोघे वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले या दोघांच्या अंगावर धावून गेल्याची माहिती समोर येत आहे. सुरुवातीला त्यांची बाचाबाची झाली, नंतर त्या वादात हाणामारी झाली. दोन गटातले दोन्ही आरोपी आमनेसामने यापूर्वी आले होते. दादा खिंडकर या मारहाणीतील आरोपीनेही अशाच प्रकारचा आरोप केला होता. मात्र त्याची रवानगी छत्रपती संभाजीनगरमधील हर्सुल येथे करण्यात आली. गेल्या 4 ते 5 दिवसांपासून आठवले गीते आणि कराड घुले यांच्यामध्ये वाद सुरू होता. याच पार्श्वभूमीवर संबंधित कारागृहात पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आला. अक्षय आठवले, mahadev gitte हे दोघेही सुरुवातीला त्यांच्यावर चालून गेले आणि त्यानंतर त्यांच्यात हाणामारी झाली, असे वृत्त सध्या समोर आलं आहे. तर मित्रांनो, या प्रकरणाबद्दल तुमचे काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा.